नमस्कार मंडळी, बघा आज दिवसाची सुरुवात एका नवीन ऊर्जेनं सुरू झाली, कारण आज मी लवकर उठले जरा नेहमीपेक्षा. तर आज 26 जानेवारी असल्यामुळं, थंडी असल्यामुळं काही इकडं लवकर उठणं होत नाही आणि मुलांच्या शाळेला सुट्ट्या आहेत, त्यामुळं मी जरा लेटच उठते, थंडी आहे त्यामुळं. तर बघा इकडं असं सकाळ सकाळी काम पसरलेलं असतं सर्व पूर्ण. तर गृहिणीला बघा मनाची तयारी करूनच सकाळी लवकर उठावं लागतं. जर मनात आपण विचार केला की चला नाही नंतर करू, नंतर उठू, तर आपल्याकडच्यानं होत नाही ते. तर नेहमी गृहिणीने उत्स्फूर्त राहावं लागतं, सकाळ सकाळी नव्या एनर्जीने उभा राहावं लागतं सकाळच्या कामं आवरायला. भरपूर कामं असतात सकाळची. तर बघा इथं सकाळचं माझं काम आवरून चाललं, टेबल वगैरे सगळं साफ, इकडचं तिकडं सामान होतं सगळं सकाळचं. आणि हे कपडे बघा रशीवरच सुकायला टाकलेले असते, थंडीमुळं मी बाहेर टाकत नाही, तसं ड्राय करून रशीवर टाकते, मग ते बुखारी हीटरमुळं सुकले जातात. आणि मग मी ती फोल्ड करून बघा प्रत्येकाचे कपडे मी वेगवेगळ्या रकान्यात ठेवते फोल्ड करून, मग जेणेकरून आपल्याला लगेच सापडतात जेव्हा पाहिजे तेव्हा. प्रत्येकासाठी वेगवेगळे रॅक बनवलेले आहेत मी. तर हे बघा योगा मॅट पण आहे, ते पण रोल करून ठेवलं मी व्यवस्थित. आणि बघा इथं कपाट तर 8 दिवसाला तर मला आवरावंच लागतं व्यवस्थित. तर आज झालं आवरायला आलं होतं, पण म्हटलं चला आज लवकर झेंडा वगैरे फडकवायचं होतं, तर म्हटलं चला नंतर आवरूया व्यवस्थित. तर मी फक्त कपडे वगैरे फोल्ड केले आणि ते ठेवून दिले तसेच. आणि बघा मंडळी असं तर इकडं नंतर बेड आवरायला घेतलं होतं. तर बघा मुलं घरात असल्यावर सगळं सामान इकडचं तिकडं अस्ताव्यस्त होतच राहतं. तर त्यांना मी जबरदस्ती उठवून हे साईडला केलं होतं, कारण आज लवकर उठवलं होतं. थंडीमुळे त्यांना पण नको वाटतं उठायला, सारखे कंबळ ओढ ओढून झोपून घेत होते. बघा हे बेडशीट मी असे चेंज करत असते 4 दिवसाला, पण आज काय चेंज करायची नव्हती म्हणून मी तीच टाकली होती झटकून व्यवस्थित. बेड आवरून घेतलं. आणि एकच रूम असल्यामुळं ते ब्लँकेट वगैरे साईडला ठेवत होते मी पहिले, पण तिथं बुखारी शेजारी हे होतं, मग गरम होत होते म्हणून आता बेडवरच लावून ठेवते. आणि बघा आता इकडं श्रीनं झेंडा बनवण्यासाठी घेतलेला आहे, तर आम्ही स्वतः झेंडा बनवून फडकवणार आहे बघा. तर श्री इथं बनवण्याचं काम करतोय झेंडा, तर त्यानं पूर्ण फिनिशिंग करून घेतलेला आहे. बघा पेपर घेतलेला आहे एक चार्ट पेपर, त्याला कटिंग करून फिनिशिंग करून घेतलेला आहे त्यानं. आणि असं त्याला ॲक्टिव्हिटी करायला पहिलं जमत नव्हतं, लहान होता त्यावेळेस, त्याला आता प्रॅक्टिस झाले, नाहीतर जेव्हा तेव्हा काय करायचं असेल तर मम्मी लागत होती त्याला. पण आता तो सर्व स्वतःहून करतो, त्याला सगळं म्हणजे सर्व चित्रकला वगैरे चित्र वगैरे काढता येतात. आता तो स्वतःहून ॲक्टिव्ह होतो. आता मीच त्याच्याकडून शिकते, श्री असं कसं करायचं, ते कसं काढायचं.
आणि स्वरालाही तो शिकवत असतो, असं करायचं तसं करायचं. तर एकदा <laughs> मुलगा परफेक्ट झाला, मोठा झाले की आपोआप ते शिकून जातात, कारण लहानपणी भरपूर प्रॅक्टिस घेतलेला आहे मी त्याचं, त्यामुळं मला त्याला साधी कैची पण चालवता येत नव्हती पहिली. आता तो सगळं पूर्ण करतो, कटिंग वगैरे बघा सगळं करून घेतोय. तर तो हा ब्रश पेनने असा कलर लावून घेतोय. तर बघा त्याने ब्रश पेनने कलर वगैरे करून असा झेंडा तयार केला आहे. आता पुढचा प्रश्न आहे बघा, त्याला दंडी लावायची हे. मग आता तो ही पाईप घेतली बघा, आम्ही ऑनलाईन हे मागवलो तर रॅक कपड्यांसाठी, त्याची पाईप आहे बघा. ते आता असेच ठेवून दिली होती, आता वापरत नव्हतो ते रॅक, तर त्याची पाईप आम्ही वापरायला काय घेतलेली आहे बघा. तर तो कटरने कट करतोय, तो त्याला आता निपुण झाला आहे तो त्याच्यात कटिंग वगैरे करायला. मला पहिली भीती वाटायची कसं कट करेल काय म्हणून, पण नाही. तर पालकांनी असं करू द्यावं मुलांना स्वतःहून. आपण घाबरतो की मुलाला लागेल कापल कट वगैरे, आता तो करू शकतो स्वतःच्या हाताने. बघा त्याने ते फसवून घेतले आणि त्याला आता झेंडा फडकवायचा म्हणल्यावर दंडी लागणार, मोठी लाकड म्हणून मी अशी दंडी शोधून आणली होती बाहेरून. तर तो बघा फिनिशिंग देतोय त्या पाईपमध्ये घुसवण्यासाठी, त्याचं होल छोटंसं करतोय तो, पुढचं तोंड आहे ते निमुळतं करून मग त्याच्यामध्ये बसवायचं आहे बघा. तो असं बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा त्यानं. असं बसवलं तरी मग निसटण्याची शक्यता होती बघा. तर हवा वगैरे झाली तर बघा असं तयार झालं आहे त्याच्याकडून, व्यवस्थित छान वाटतंय ना. मग टेप लावून ते हे करतोय आणि लकडीला पण अशा दशा होत्या, मग हातात वगैरे घुसण्याची शक्यता होती, म्हणून टेप लावून तो प्लेन करतोय फिनिशिंग त्याला.
मम्मी, झेंडा तर मला लय बारका वाटते.
बाळा छोटा असो किंवा मोठा असो, हा तर आपल्या देशाची शान आहे. काय आहे?
छान.
कोणाची? आपल्या देशाची.
आपली
नमस्कार मंडळी, सुप्रभात. कसे आहात? मजेत ना? तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना. तर हा झेंडा आम्ही फडकवणार आहे बघा बाहेर. आता तुम्ही पहा, श्रीनं बनवलेला झेंडा आम्ही आता बाहेर घेऊन चाललोय, आलो बघा. तर इथं बघा पूर्ण बर्फाचं काच एवढं साफ केला होता, पण पत्र्याचं पाणी गळून गळून पूर्ण काच बनली बर्फाची, एकदम सांभाळूनच चालत जावं लागतंय बघा. हे बघा आता आम्ही इथं फडकवणार आहे झेंडा. आम्ही इथं समोरच आहे, दरवाजाच्या रूमच्या समोरच आहे ही जागा. इथं जरा उंच आहे टेकडीसारखं, तिथं हे करणार आहे, फडकवणार आहे. तर पहा इथं अगोदरच मी त्याला हे केलं होतं, रोवून घेतलेला आहे त्याला. आणि वाऱ्याने हलू नये म्हणून बघा ही दगडं वगैरे मी साईडनं लावून ठेवलेत. आणि ही म्हणजे अभिमानाचीच गोष्ट आहे बघा, गर्व एकदम असं छाती फुलून येते की आपला असा त्योहार असल्यावर.
मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता.
तर पहा, इथं आम्ही थोडंसं राष्ट्रगीत म्हटलेलं आहे, पण आता सगळ्यांनाच येतंय माहिती आहे, म्हणून आम्ही थोडंसं आपलं शॉर्टकट थोडंसं कटिंग करून घेतलं, कारण तुम्ही बोर होऊ नये म्हणून.
भारत माता की जय. भारत माता की.
तर पहा, झेंडा फडकवून झालाय आमचा. तर बघा कसा दिसतोय, एकदम शान आपल्या देशाची.
26 जानेवारीची मिठाई भेटली. त्याच्यात अप्पे, लड्डू, अजून समोसे.
अयो, काय काय भेटलं? थांब. समोसे, लड्डू.
अप्पम.
हे काय आहे?
अप्पम.
अप्पम नाही, हे उनी अप्पम आहे ती बघ.
अप्पम.
उनी अप्पम हे कुठलं असतं? कोणाची डिश आहे ही?
केलाची.
हा, समोसं. तुला काय आवडतं ह्यातलं?
समोसा, लड्डू.
लड्डू आवडतंय.
हा, अजून समोसा. नमस्कार मंडळी.
तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला?
तुम्हाला पण.
Thank you.